सातत्याने जर आपण बघितलं तर सर्व सदस्यांची एकच त्याच्यामध्ये प्रमुख मागणी आहे की कास्टिंग यार्ड असेल किंवा आपण सांगितल्याप्रमाणे पादचारी पूल आहे जे आपण नंतर ॲड केलं तर त्याची आपण फायनान्शियल प्रोव्हिजनसाठी मान्यता घेतली का वित्त विभागाकडनं, हा प्रश्न एक.
प्रश्न भरपूर डेव्हलप झालाय.
आणि याच्या संदर्भातलं ज्यावेळेस ते स्कोपच्या बाहेर होतं या गोष्टींची आपण ॲडिशन केली त्याची संबंधित मान्यता शासनाकडनं घेतली का, हा दुसरा प्रश्न सभापती महोदय. सभापती महोदय, या कामाला खरं तर ठाण्याला घोडबंदर रोडला होणारा प्रचंड ट्रॅफिक जाम, त्याच्यामुळे हा रस्ता अतिशय महत्त्वाचा आहे, पण या रस्त्याचं महत्त्व समजून
ठाण्याच्या आमदारांनी या कामाला सपोर्ट केला पाहिजे.
नाही सपोर्टच आहे, पण या सपोर्टच्या नावाखाली कुठेतरी पाणी मुरत नाही ना, हा मूळ प्रश्न आहे.
प्रश्न प्रश्न
त्याच्यामुळे एक स्टिप्युलेटेड टाइम मध्ये हा रस्ता पूर्ण करण्यासाठी आपण काय कारवाई करणार आहात? आणि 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 एक शेवटचं सभापती महोदय, याच्यामध्ये जे 3 टाइम्स कॉस्ट वाढले, आपण पुन्हा एकदा हा टेंडर रिजेक्ट करून नवीन टेंडर इश्यू करणार का?
मंत्री महोदय, मंत्री महोदय,
माननीय सभापती महोदय, मी समाधानकारक माननीय सभापती महोदय, मी सुरुवातीला जसं सांगितलं त्याचं विस्तृत पण मी ॲडिशनल माहिती विभागाकडनं मागवली, तारखा सांगितल्या, वाढ होण्याची 5-6 कारणं सांगितली, वाढलेलं काम सांगितलं.
मंत्री महोदय, बराच वेळ प्रश्न चाललाय. सदस्याचं समाधान होईल असं एकदाच उत्तर देऊन द्या.
या उपर सुद्धा सन्मान्य सदस्यांचं समाधान होत नाही की ते म्हणतात या सगळ्या आर्थिक आणि प्रशासकीय बाबींना शासकीय राज्य सरकारची मान्यता घेतली का, तर हे सगळे अधिकार हे MMRDA ला आहेत. MMRDA यांच्या कामांमधल्या या वित्तीय बाबींना सरकारची मान्यता घेणं अभिप्रेत नाही किंवा तसं त्याच्यामध्ये तरतूद नाही. MMRDA मी मगाशी म्हटलं तसं ब्लॉक एस्टिमेटला त्यांच्या 151व्या बैठकीत मान्यता दिली आणि डिटेल, त्यामुळं आता या सगळ्या गोष्टी जे काही नियम आहेत त्याचं पालन करून या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत.
ते झालं, आता पुढे बोला.
या उपर सुद्धा अधिकची माहिती, तारीख, वार किंवा कुठल्या कारणासाठी वाढ झाली याची माहिती स्वतंत्रपणानं मान्य सभासदांना अवगत केली जाईल.
सचिन अहिर.
एवढी.